राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय कैलासवासी मधुकरराव साहेब यांचं काही वेळापूर्वी दुःखद असं निधन झालेलं आहे ही बातमी खऱ्या अर्थाने माझ्यासारख्यांना ही वेदना देणारी ही घटना आहे साहेबांबद्दल जर खऱ्या अर्थाने बोलायचं म्हणलं तर आदरणीय पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून अनेक वर्षे या राज्यामध्ये काम केलं राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेमध्ये आदरणीय साहेबांचा महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे राज्यामध्ये आदिवासी समाजासाठी अतिशय अग्रस्थानी भूमिका मांडणारं नेतृत्व म्हणून पिचडसाहेबांकडे नेहमी पाहिलं जात होतं आदरणीय आदरणीय साहेबांच्या जाण्यामुळे नुसत्या पिचड परिवाराची नव्हे आज राज्यात सर्वसामान्य जनतेची आज हानी झालेली आहे खऱ्या अर्थाने एक विकास पुरुष म्हणून ओळख निर्माण असणारा नेता आज आपल्यातून हरपलेला आहे ही बातमी आपला सर्वांसाठी अतिशय वेदना देणारी आहे मी माझ्या परिवाराच्या वतीने या दुःखामध्ये सहभागी असून मी परमेश्वराला प्रार्थना करतो की फिचड साहेबांना आपल्या चरणी जागा देऊ अनंतात विलीन करून घ्यावं हो ही या ठिकाणी प्रार्थना करतो रामकृष्ण तुम्ही बघत आहात अकोले टाइम्स खबर प्रत्येक क्षणाची आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि युट्यूब वर चानल ला नक्की सबस्क्राईब करा